तर 15,000 ही अमाऊंट काही छोटी नाही आहे. तर ह्या लोकांनी ही अचिव्हमेंट केलेली आहे. तर ह्यांचं पण स्पीच ऐकणं आपल्यासाठी फार गरजेचं आहे. तर ही स्पीच मी माझ्यापासून सुरुवात करतोय. माझी ओळख आहे डॉक्टर सुदर्शन मारुती यादव. सुरुवातीलाच नाव सांगून मी तुमचं स्वागत केलं होतं. प्रॉपर पेठ वडगाव. माझं BMS झालं 25 वर्षापूर्वी आणि मी 25 वर्ष झालं ही वैद्यकीय सेवा करतोय. आणि वैद्यकीय सेवा करत असताना लोक माझ्याकडे येतात, पैसे देतात, निघून जातात, परत येतात, पैसे देतात, निघून जातात. मला कुठेही जायला लागत, फक्त माझी जी काही क्लिनिक आहे त्या क्लिनिकमध्ये मला फक्त वेळेवर हजर राहावं लागतं. तर पैसे मला आरामात मिळतात, काही काही करायची गरज नाही. पण आज हा 15,000चा चेक मिळवताना एक अभिमान, एक आनंद मला वाटतोय, कारण हा चेक देण्यासाठी जी व्यक्ती इथं आली होती ती दुसरी तिसरी कोण नाही, माझाच लहान भाऊ मलाच 15,000चा चेक देतोय. कसं वाटतंय? भावाभावांचं पटत नाही, तुझी सरी इकडं माझी सरी तिकडं, तोडणार मोडणार सुट्टी नाही. पण आज माझा लहान भाऊ स्टेजवर येऊन मला 15,000चा चेक देऊन जातोय. किती छान वाटतंय. कारण मी सरळ ट्रॅकमधला माणूस, OPD की OPD, मला दुसरं काही आवडत नव्हतं. अशा पद्धतीने पैसे मिळतात ह्या गोष्टी मला पण पटत नव्हत्या. लोक पैसे घेऊन येतात, मग आपण बाकीचे भानगडी कशाला करायचे? यायलेत ना लोक, यांना आपण सेवा देऊया, चांगली सेवा देऊया, त्यातून पैसे मिळतील. पण आमच्या भावाला काहीतरी वेगळं करायचं, पहिल्यापासून लहानपणापासून असाच त्याचा स्वभाव आहे. त्यामुळे हा वेगवेगळ्या वेगळ्या काहीतरी करत असतो. आणि त्यामुळे त्यानं हा सेफ हेल्थ बॅनरमध्ये ॲज अ तो डायरेक्टर म्हणून आहे, सलमान सर, पटेल सर यांच्यावर तो काम करतो. पण मला ह्या गोष्टी आवडत नव्हत्या, तरी पण मी भावाच्या नाविलाज असतं मला ह्या कंपनीत जॉईन व्हावं, त्याला नाही कसं म्हणायचं. पण मला पण हे आवडत नव्हतं. पण मी काय केलं, एज्युकेशन घेतलं, हे ट्रेनिंग्स केली. सलमान सरांनी मला वेगवेगळ्या ट्रेनिंगला नेलं, वेगवेगळे बुक्स वाचले. नंतर माझ्या पण काही गोष्टी लक्षात आल्या की एकटं काम करून कोणताही माणूस मोठा होऊ शकत नाही, त्याला काहीतरी लिमिटेशन्स आहे.
मला 24 तास आहेत, इथं बसलेल्या सगळ्या माणसांना पण 24 तास आहेत. 24 तासातले 24 तास तुम्ही काम करू शकत नाही. एकटं किती तास OPD करणार? किती हजारो पेशंट आले तर मी एकटा काय दिवसभरात बघू शकत नाही. पण माझ्याकडे जर टीम असेल, माझ्याकडे जर लोक असतील तर मी आज लाखो रुपये कमवू शकतोय. आणि नुसतं माझी OPD limited for Peth Vadgaon होती, फक्त पेठ वडगावातलेच पेशंट, आसपासच्या खेड्यातलेच पेशंट आम्हाला येत होते. आज ह्या सेफ हेल्थच्या माध्यमातून ऑल ओव्हर महाराष्ट्र, कर्नाटक अशा काही राज्यामध्ये आमचा हा व्यवसाय गेला, तिथून मला पैसे यायला लागले. OPD सुट्टी घ्यायची म्हटली की डोक्यात विचार यायचा, फॅमिलीबरोबर कुठं जायचं म्हटलं 4 दिवस 8 दिवस तर काय व्हायचं, हे नको, माझे पेशंट कुठं दुसरीकडे गेले तर परत पेशंट कमी होतील, धंद्याला मार बसणार, हे काय बरोबर नाही, म्हणून मी सुट्टी घ्यायचो नाही. पण आज बिंदास सुट्टी घेतोय, बिंदास फिरायला जातोय. पण ज्यावेळी क्लोजिंग होते, माझी टीम काम करते. जरी जरी फिरायला गेलो होतो, परवाचीच गोष्ट आहे, फिरायला गेलो होतो, फिरायला गेल्यानंतर बरोबर सोमवारी मेसेज आला मोबाईलवर की अकाउंटला तुमच्या 10,000 रुपये जमा झाले. कोण काम करते? टीम काम करते, पैसे मला मिळाले, पण त्यासाठी मी एफर्ट पण घेतले. पण असा हा दुसरा कुठलाच व्यवसाय नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला हार्डवर्क करायचं आहे, त्रास होणार आहे. कोणतीही गोष्ट घ्या, जगातली कोणतीही गोष्ट घ्या, त्रास घेतल्याशिवाय तुम्हाला कोणीही काय देणार नाही. पण एकदा जर त्रास घेतला तर तुम्हाला आयुष्यभर त्यातून पैसे मिळणार आहेत. माझ्या व्यवसायातून पैसे मिळतात, फक्त मला स्वतःला तिथं झगडावं लागतं, इथं नाही. इथं माझी टीम काम करते का पैसे मला मिळतात. फक्त मला इथं एवढंच सांगायचं आहे, सगळ्यांनी मी मगापासून सांगतो, तुम्ही जास्त वेळ घेऊ नका, मी पण वेळ घेणार नाही आहे. कारण फक्त विश्वास ठेवा, कंपनीवर विश्वास ठेवा, कंपनीच्या मॅनेजमेंटवर विश्वास ठेवा, कंपनीच्या लीडर्स लोकांच्यावर विश्वास ठेवा. कंपनी कोल्हापूरची आहे, कुठेही लांब जायची गरज नाही. ज्या ज्यावेळी तुम्हाला वाटेल बिंदास्त येऊन आमचे काम करा. पैसे मिळाले नाही सर, मी काम केले, पैसे मिळाले, बिंदास्त येऊन काम करा. ऑफिस कोल्हापूरमध्ये, कधीही भेटा, कधीही येऊन भेटू शकता. आमचे MD कधीही कोणालाही भेटतात, असं काही त्यांच्यात हे नाही. त्यामुळे विश्वास ठेवून काम करा. तुम्ही आज सगळ्यांनी वेळ करून इथं आलात, सगळ्या गोष्टी ऐकला, पण इथून जेव्हा तुम्ही बाहेर जाणार आहे त्यावेळेला ऐकलं आणि ह्या कारणानं सोडून दिलं असं करू नका. जे ऐकलाय ते इथं हृदयामध्ये घ्या, त्याच्यावर ॲक्शन घ्या, जॉईनिंग घ्या आणि कामाला सुरुवात करा. एक ना एक दिवस तुम्हाला ही गोष्टी शक्य होणार आहेत. तुमचाही फोटो यामध्ये येणार आहे. जसं मगाशी ज्या काही लोकांनी सांगितले की आमचा फोटो इथे लागला आहे, तसं तुमचाही फोटो इथे लागणार, तुमचाही सत्कार होणार, तुम्ही पण पैसे मिळवणार. ह्या जर तरच्या गोष्टी आहेत, जर तर करू नका, ॲक्शन घ्या. We want action. आणि जर ॲक्शन घेतला तर तुम्हीही तुमच्या लाईफमध्ये सक्सेस होऊ शकता. इथंच मी थांबतो. तुमच्या पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय जय हिंद.